काय नाही, आता तो मथुरने पळाला, भले हारलो जितलो तो नाही, पण मथुरने पळाला. आमची 2-3 वर्ष स्वप्न होती की आपला पबजी मथुरमध्ये पळावा. हारलं तरी चालेल, पण मथुरमध्ये बैल पळाला हा आम्हाला अभिमान आहे.
मित्रांनो, एक बॅनर सुटलेला आपल्याला बघायला भेटला होता, बाजी वर्सेस गोविंदा. एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड होती आणि आपल्या बाजीला, सुधागडच्या बाजीला आपल्याला बघायला भेटला पबजी. तर शेट आहेत, शेटशी बोलू. शेट नमस्कार.
नमस्कार.
परिचय द्या ना आपला.
समीर ठोंबरे, कोणी.
कोणीगाव. आज आपण बघतोय पबजी म्हणजे गुलालामध्ये राहिला आणि उसटण्याचं मैदान म्हणजे सगळ्यांचं आवडीचं मैदान. या आवडीच्या मैदानामध्ये पबजी आपल्याला नेहमी बघायला भेटतं आणि या मैदानामध्ये त्याचा इतिहास आहे का गुलाल घेतच घेतो तो.
गुलाल तर घेतोच पबजी आणि आवडीचं मैदान आहे आणि नियोजन पण खूप चांगलं केले यावेळेस आयोजकांनी. खूप चांगलं वाटलं मैदानामध्ये आम्हाला.
आज पबजीच्या अंगावरती गुलाला बघून काय आनंद आहे आणि कसं काय मित्र परिवाराचा प्रतिसाद आहे तुम्हाला?
आनंद तर सर्वांनाच आहे, मित्रपरिवाराला आणि पबजी ग्रुप सर्व आम्हाला आनंद आहे. आणि गुलालाची आम्ही म्हणजे आतुरतेने वाटच बघत होतो, कारण की आता मागील मैदानामध्ये आम्ही फिरून आलो पावसामुळे, काही कारणास्तव, तर आज गुलाल भेटला, आनंद झाला.
नक्कीच आज बघतोय की बाजी आणि आपला पबजी एक चांगली गाडी पळाली. आपण बघतो नेहमी वेगवेगळ्या पैरामध्ये आपल्याला पबजी पळताना बघायला भेटतं. हार असो किंवा जीत असो, असे बरेचशा म्हणजे पैरामध्ये आपल्याला पबजी बघायला भेटतं. काय सांगाल?
पायऱ्यामध्ये भरपूर पाहायला भेटतो आणि आम्ही म्हणजे कोणी पण फोन केला, नियोजन असतं, मकुंदादा असतो किंवा जितूदादा मानेरकर असतात, ते नियोजन करतात. कोणी पण पायऱ्यासाठी फोन केला कधी नाही बोलत नाही, म्हणजे देतात पायरा. आपण लढत चांगली झाली आता आज आज आपली मैदानामध्ये.
दादा, बघायला गेलं तर पबजी असं आहे ना, बऱ्याचशा वेळेला आपण बघतो की गाडी मागं असतं, पण जेव्हा निकालावरती येतो ना तेव्हा निकाल चेंज करून टाकतो तो.
आता आपण तर नाही काय बोलू शकत.
<laughs> काय सांगाल?
लोक तर अशीच बोलतात मैदानामध्ये की निकालाचा बादशाह आहे पबजी. निकालामध्ये गाडी कधी सोडत नाही, निकालामध्ये गाडी मारतो भरपूर वेळा.
नक्कीच दादा, कारण का आज पबजी आता मागच्या देखील वर्षी बघितलं की अशा खूप सारे गुलाल आणि घाटावरती देखील त्याचे गुलाल आहेत आणि आता या वर्षी देखील त्यांनी सुरुवात केलेली आहे. या वर्षी पण आपल्याला एक फक्त गाडी पडलेली बघायला भेटली, बाकीचे सगळे गुलालामध्ये.
यावर्षी होतं काही काही वेळेला, प्रत्येक वेळेला आपण जितू असं नसतं, काही वेळेला हार पण होतं. आणि मागच्या वेळेस आमचा गुलाल पडला, आम्ही नाराजगी व्यक्त केली, आज आम्हाला गुलाल घेऊन दिला बैलाने, आम्हाला आनंद झाला. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्हाला माहिती होतं आज गुलाल होणार आहे, तर चांगला वाटलं म्हणजे.
<laughs> नक्कीच दादा, हे बघा, दोन नाण्याचे दोन बाजू आहेत, कधी हार आहे तर कधी जीत आहे. तर हारल्याच्या नंतर म्हणजे सगळीजण नाराज होतात. आता तुमच्या जोडीला जोडीदार असतात किंवा घरचे मेंबर असतात, तेव्हा म्हणजे कसं एक वातावरण असतं आपल्या घरामध्ये किंवा बैलाच्या त्याच्या डेलीच्या रुटीन मध्ये काय चेंजेस बघायला भेटतं का?
चेंजेस तर काय नाही, आता सर्वजण नाराजगी व्यक्त केली आणि आम्ही म्हणजे हार ही कसं असतं माहितीये का, हार पण माणसाने सहन केली पाहिजे, कारण की प्रत्येक वेळेला आपण जितो असं होत नाही. कधीतरी हार पण होतं, कधीतरी गुलाल पडतं, तेव्हा पण आपण खुश राहायला पाहिजे. आणि आमची मुलं अशी आहेत ना, अड्ड्यामध्ये कधी पण जितू दे बैल, कधी असं बोलणार नाही की वाघ आला की बादशाह आला, शाहीनशाह आला, असं नाही. जीत झाली तरी पण आम्ही शांत पद्धतीने एकदम निघणार आणि कोणी काय कोणाला बोलणार नाही. शांत स्वभाव असतो प्रत्येकाचा, अड्ड्यामध्ये कोणीच कोणाला काय बोलत नाही. काही काहींचं कसं असतं माहितीये का, गाडी पडल्याच्या नंतर मग नाराज होतात, शिवी गाली हे त्या गोष्टी होतात काही अशा, तुम्ही पण बघता आता एवढ्या वेळेस. आम्ही तसं काही करत नाही, अड्ड्यामध्ये हारलो शांत पद्धतीने निघतो. आणि लोक बादशाह आला, या आला, त्या आला असं बोलतात भरपूर वेळेला. आम्ही बघितलेलं आहे अड्ड्यामध्ये भरपूर जणांनी म्हणजे हे केलेलं आहे, ट्रोल केलेलं आहे आम्हाला. तर आम्ही पण आता प्रयत्न करणार आहोत, दाखवून द्यावं प्रत्येकाला. आता आपण बोलून काय होणार नाही, पबजी करून दाखवेल आपला काय असेल ते.
नक्कीच दादा, हा क्षेत्र आहे तो मैत्रीचा आहे, जिव्हाळ्याचा आहे, पण कुठं ना कुठेतरी 19-20 झाल्याच्या मुळे आपल्याला पण कधीतरी वाईट वाटतं. पण तुम्ही शांत स्वभावाने अशाच प्रकारे शर्यती करत राहा, कारण का आपला जो नंदी आहे ना त्याच्या पलाच्या जोरावरती एक ना एक दिवशी आपल्याला करून दाखवेल. जसं एक गुलालाने काहीच होत नाही. आता आपण रोज गुलालामध्ये असतो, ते एक दिवशी गुलाल नाही झाला तरी काय फरक नाही पडणार. काय वाटतं तुम्हाला?
तेच तेच बोलतो आम्ही.
मेन ही आजची शर्यत झाली दोन मित्रांमध्ये, दोन मित्र होते भिवंडीचे, दोन्ही आजूबाजूचे गाव. आणि त्यांना दोघांना पेरे होते अलग पनवेलचे. दोन मित्रांमध्ये लढत झाली मेन, आणि एकदम जवळचे गाव. आपलाच मित्र श्यामशेठ दलवी, जितू भाऊचा मित्र, आणि जितू शेठ मानेरकर, हे दोघं खास मित्र आहेत. पण योगायोग असं झालं की दोघा मित्रांना माहित नाही की बैल कोणची पळणार आहेत.
<laughs> हो.
आणि खरोखर योगायोग असं झालं की दोन्ही भिवंडीचीच बैल निघली आणि बैल दोन्ही पण टॉपचीच निघली भिवंडीची. म्हणून मेन लढत ही झाली, भिवंडी भिवंडीमध्ये लढत झाली.
असं.
आणि श्यामशेठ दलवी पण आपला खास जितू भाऊचा मित्र आहे.
खास म्हणजे जवळचे आहे, बरोबर.
आणि 100% मैत्रीपूर्ण शर्यत झाली, यात बिलकुल वावगं नाही. 100 मध्ये 101% मैत्रीगिरी शर्यत झाली.
दादा, काय सांगाल, अशा शर्ती कुठेतरी व्हायला पाहिजे. आणि कसं कसं असतं माहितीये का, कधी कधी ना आपण म्हणजे मित्र मित्रामध्ये पैरे तर करतो, मग एखाद्या वेळी तसं बैल लिपून असल्याच्या नंतर निघतं, मग त्याची मुलं नाराज न होता आपण कधी कधी असे मैत्रीपूर्ण शर्ती केल्या पाहिजे. आणि आज तुम्ही खरोखर मैत्रीपूर्ण आणि एक बघा, तुम्ही जिंकल्याच्या नंतर पण त्यांची वाहवा करता, हे कुठेतरी एक चांगलं प्रतीक आहे आणि एक मैत्रीचं प्रतीक आहे.
आपले खास जिव्हाळ्याचे संबंध आहे श्यामशेठशी. चांगला, आम्ही एकाच गावाचे जवळच्या जवळ, म्हणजे 5 मिनिटाच्या अंतरावर आपला गाव आहे. आणि श्यामशेठ पण चांगला माणूस आहे. त्याची एक दुसरी पण शर्यत जमली होती चिमण्याची, पण योगायोग असा आला की आम्हाला पण आमच्या पण स्वप्नात नव्हतं की तिकडनं लक्ष निघेल आणि त्यांच्या पण स्वप्नात नसेल की इकडनं पबजी निघेल. पण पट्टीवर गाडी लागली तर ती गाडी हाकलायलाच लागेल. हा तो नियम आहे. ही हाकलावच लागेल.
नियम.
पण शर्यत 100% मैत्रीपूर्ण झाली, यात काही वावगं नाही.
नक्कीच दादा, शुभेच्छा असतील पबजीला. आता मुंबईमध्ये तर खूप सारे गुलाल घेत आहे, घाटावरती पण नियोजन कराल का यावर्षी?
आहे घाटावरचं पण नियोजन आहे, पण सध्या कसं आदात आणि दोन दात असल्यामुळे कसा पबजीचा स्पीड जर जास्त असल्यामुळे जरा वासरांना जर ते हे नाही होत. त्यामुळे चांगला वासरू भेटला तर 100% आम्ही 9 तारखेला जाणार, नाही भेटला तर 100% मुंबईमध्येच राहणार.
वा, मस्त मस्त. शुभेच्छा दादा तुम्हाला आजच्या या गुलालासाठी. जाता जाता एवढं सांगा, या पबजीच्या मागे एवढी सगळी कोणीची पोरं असतात, इतर सहकारी मित्रमंडळी असतात, त्यांच्याबद्दल काय सांगाल? कारण का त्यांची मेहनत आहे म्हणून आज पबजी एवढं पलतं.
मेन आम्हाला खंत आहे का आज मकून शेठ ठोंबरे नव्हते आज. आज इथे मेन ती आम्हाला खंत वाटली. पोरे तर 100 आहेत पण हुकमी एक्का नव्हता. ही मेन आम्हाला खंत वाटते. आणि हुकमी एक्का घरी आहे, काय त्यांचा जरासा कारणास्तव ते घरी राहिले. मेन आमचा हुकमी एक्का नव्हता, बाकी तर 100 पोरं आहेतच, जितू बावळे सर्व आहे, पण परफेक्ट नियोजन त्यांच्याच हातात आहे. आणि पूर्ण सीझनभर पबजी हा त्यांच्याच नियोजनात पळणार आहे आणि त्यांच्याच घरी राहणार आहे. हे 100% तुम्हाला बोलतो मी.
काय बोलताय? मस्त. मग त्या एक्केला काय निरोप देत आहे तुमच्या हुकमी
एक्क्याला आम्ही कधीच सांगितलं की आपण विजय झालो, कारण गेल्या वेळेस मथुर आणि पबजीची गाडी पडल्यानंतर आम्हाला बरेच टोल केले होते लोकांनी.
हम्म, हम्म, हम्म.
त्या टोलच्या मुळे मग त्यांना सांगितलं की आपला एक्का सक्सेस झाला. त्या दिवशी बोरीच्या वरला गाडी झाली होती आमची, पण काही कारणास्तव ती गाडी पावसाळ्यामुळे कॅन्सल झाली. पण आम्ही हुकमी एक्का नसताना पण दाखवून दिलं की आपला पण एक हुकमी एक्का इथे पण आहे.
100%. नक्की दादा. बघा आता पराभव आणि जीत ही एक नाण्याची बाजू आहे, पण कुठे ना कुठेतरी मथुरमध्ये पळाली या गाडी आणि तसा पबजी तर आपला नावाजलेला होता, पण त्याच्या जोडीला म्हणजे मथुरच्या जोडीला पण नाव त्याचं लागलं आणि कुठेतरी भले गाडी हरली असेल तरी पण आपल्याला एक चांगलं वाटलं की चला आपण हरल्याच्या नंतर देखील समोरचा कुठेतरी आपल्यापेक्षा जास्त आनंदी झाला आणि ही गाडी एकत्र पळाली. काय सांगाल?
काय नाही, आता तो मथुरने पळाला, भले हारलो जितलो तो नाही, पण मथुरने पळाला. आमची 2-3 वर्ष स्वप्न होती की आपला पबजी मथुरमध्ये पळावा, हारलं तर चालेल पण मथुरमध्ये बैल पळला हा मला अभिमान आहे, बस एवढंच सांगणार.
100% दादा, येणाऱ्या काळामध्ये असेच आणखी चांगले चांगले गुलाल घेत राहा, सगळ्या पोरांच्या चेहऱ्यावरती असाच आनंद देत राहा. आणि हा बैलगाडाचा क्षेत्र आहे आणि इथे फक्त शेतकरी आणि त्याचा नाद हेच बघितलं जातं आणि हाच नाद टिकवत पबजीला वरपर्यंत न्या आणि तुमच्या गावाचं असंच नाव मोठं करत राहा. धन्यवाद दादा.
बेस्ट.